नमस्कार मंडळी, मी सुरेश पवार, आपल्या ह्या सुरेश पवार ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो. आणि मंडळी, आज आहे शिव महाशिवरात्री, तर आपण चाललो आहे सिद्धेश्वरची यात्रा आहे. आमच्या गावा एक गावाकडेच आहे, जयदर म्हणून गाव आहे, जयदर गावाच्या जवळच आहे सिद्धेश्वर मंदिर आहे. तिथं छान अशी यात्रा भरते. तर चला आपण जाऊ आता बघायला, चला. तर आपण रस्त्याने जाता जाता बघितलं, हे बघा इथं बोरीचं झाड आहे, छोटंसंच, एकदम छोटंसं झाड आहे, पण इतके बोरं लागलेले त्याला, बघू शकतात. हे बघा भरपूर बोरं लाग, बघा आर्यन तोडतोय बोरं. तर आपण आता दिंडोरीमध्ये आलोय. आता
जायचंय का तुम्हाला?
आपण आता दिंडोरी, दिंडोरी नंतर वणी, वणी नंतर आपण पोहोचलोय नांदुरीमध्ये. आणि आमच्या उजव्या बाजूला सप्तशृंगीगड. तर हे आहे नांदुरी, डाव्या हाताला बस स्टॉप गेला. आणि आपल्याला आता इथून डाव्या बाजूने जायचं आहे. आता इथं इथून थोडंसं समोर गेलं का उजव्या हाताला गडावर जाण्यासाठी रस्ता आहे आणि इथून डाव्या हाताला रस्ता आहे. बघा हा जातो सिद्धेश्वर यात्रेकडे. आता याच्यानंतर अभोना गाव लागेल. अभोना गावाजवळ पोहोचलोय. ही आहे अभोना चौफुली.
नाही, मला वाटलं येत आहे.
इथून डाव्या बाजूने जायचं आपल्याला आता. तर इथं रोकडोबा महाराजाचं मंदिर आहे उजव्या बाजूला. तर आपण आता कनाशी गावामध्ये पोहोचलोय.
तर आपण आता चाललोय, गाडी पार्किंग केली आहे आणि आपण आता चाललेलो आहे मंदिराकडे. हे बघा, लोक सगळे दर्शन करून येत आहेत. तिकडे बघा किती गर्दी आहे बघा. आपण आत्ता अशी चाललोय आता. म्हणजे रस्ता तिकडनं होता, पण आम्ही इकडे गाडी लावल्यामुळे इकडनं चाललो आता बांधा बांधानी. म्हणजे बघा, हे लसूण लसूण लावलेले इथं. हे तिळाचं झाड आहे, तीळ. फुल गर्दी आहे बघा यात्रेची. हे बघा, बघू शकता. हे बघा, आम्ही आता गर्दीमध्ये चाललोय यात्रेत फिरायला. खूपच गर्दी यात्रेमध्ये फिरायला. इथं अननस विकताय. तर बघा, बरीचशी गर्दी आहे आणि खूप घाम येऊ राहिला, खूप गरम होतंय, ऊन लागतंय भरपूर. चार वाजले, साडेचार वाजले तरी पण ऊन लागतंय. तर बघू शकतात बरीचशी गर्दी आहे. आपण अजून परत पुढे जायचंय, म्हणजे यात्रा करून लोक वापस चालले आणि आपण आताच यात्रेत चाललोय. तर चला बघू अजून पुढे किती गर्दी आहे. बघा, आपल्या मागे आपली फॅमिली येतात बघा. बघा इथं छोट्या मुलांच्या खेळणे आहे. बघा घड्याळ, बघा किती छान छान घड्याळ आहे.
दुकानाचं बी नाव घेऊन घ्या, ग्रुपचं नाव घेऊन घ्या डायरेक्ट.
बघा हे घड्याळ किती छान घड्याळ आहे बघा. किती पासून घड्याळ आहे हो सूरज?
एकशे वीसचे एक शंभरला येईल टोटल, कोणता पण घ्या त्याच्यात.
तर शंभर रुपयाला घड्याळ आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान घड्याळ.
या भावात कोणीच देणार नाही.
हा
एकदम भारी माल म्हणा बरं का दादा.
तर मंडळी बघू शकतात किती सुंदर अशा द्राक्ष आहे बघा, आणि साईज बघा किती छान आहे. हे बघा, हे काका इकडे आणि हे मावशी इकडे हे विकू राहिले. काय किलो आहे? काय किलो आहे?
ऐंशी सत्तर रुपये किलो नाही विकू राहिले.
सत्तर रुपये किलो नेन. बघा मित्रांनो, क्वालिटी बघा किती सुंदर आहे, बघू शकतात सत्तर रुपये किलो. तर मंडळी आपण घेतलंय एक एक किलो घेतोय आपण आता. बघा बलून केवढा मोठा आहे. खूपच गर्दी आहे, पण चालायला पण जागा नाही. तरी आम्ही उशिरा आलोय, जर लवकर आलो असतो तर अजून याच्यापेक्षा जास्त गर्दी होती. तरी तर मस्त कार्यक्रम चालू आहे बघा.
तर मित्रांनो आपल्याला भेटला आता किरण. कसं आहे किरण? मजात का? लय दिवसांनी भेटलाय, ते यात्रेत भेट झाली बघा. आणि वाईफ का? हे बघा किरणची बायको आहे ना, किरणचा मुलगा. काय घेतलं रे? ए पोरा इकडे बघ ना, लाजतोय तो. इकडे इकडे इकडे.
मामा.
काय घेतलं खेळायला? गाडी घेतली?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर घेतला का? अरे बापरे. मग काय घ्यायचंय? काय पाहिजे?
जग बघत होता आम्ही, छान वाटत होता.
जग
हा.
हो का? काय लाज असं. हा बरं, मस्त ऑरेंज ज्यूस बघू शकता. इथं पोरं मस्त आनंद घेत आहेत ऑरेंज ज्यूस, ऑरेंज ज्यूसचा बघा. तर बघा एकदम मस्त अशी खजूर आहे, बघू शकतात किती छान कलर आहे खजूरचा. बघा इकडं पण खजूर आहे, कशी लावलेली खजूर बघा, द्राक्ष, चिकू. तर बघा समोरच आपलं आता मंदिर आहे, आपण आता तिथं जाऊन दर्शन घेऊ आणि मग बाकीचा व्हिडिओ नंतर घेऊ. आणि चला मंदिरातला पण व्हिडिओ घेऊ थोडासा. तर हे बघा इथं छान असे स्टॉल लावलेले आहेत. आपला एक ओळखीचा आहे, त्यांच्याकडे जाऊ. कसं काय, बरं आहे ना एकदम?
हाय सर, मजेत एकदम.
काय नारळ ठेवलं नाही, आम्ही आलो लेट आलो बघा, आमच्यासाठी नारळ ठेवलं नाही यांनी.
कशात हाय साहेब, तुझ्यासाठी मी आवरून ठेवले, तुझ्या मम्मीकडे आहेत, लगेच घेऊन आलो.
हां
किती पाहिजे?
तिकडे आपले एक मित्र आहे, तिकडे बघा आहे.
किती आणू?
किती आहे? दोन नारळ.
ओके, लगेच आणतो सर.
हम्म आणि हे इकडे घेऊन राहिले बघा.
चला नारळ बेल फुल अगरबत्ती चला.
बघा आपले नारळ.
ही नवीन टेक्निक आहे नारळ सोलण्याची.
हा ही नवीन टेक्निक आहे नारळ सोलायची बघा,
हा, याच्यामध्ये कमी वेळेमध्ये
कमी वेळेत. हा असं
नारळ सोललं जातं.
बघा ओम किती छान असं बनवलेलं आहे आणि मंडप वगैरे दिलेलं आहे, बघू शकतात. आणि काय नाही, थोडीशीच लाईन आहे. आम्ही सकाळी लवकर आलो असतो तर खूप लाईन मोठी राहते, तिकडंपर्यंत राहते लाईन, पण आम्ही आता लेट आल्यामुळं इथूनच लाईन आहे. हे बघा तर छोटीशी लाईन आहे आणि बघा समोरच मंदिर आहे, श्री क्षेत्र सिद्धेश्वर मंदिर. तर चला आपण आता दर्शन घेऊ, तिथं व्हिडिओ काढू छोटासा. हे बघा, हे बघा समोर इथं गायमुख आहे, पण पाणी नाही गायमुखमध्ये. पण इथं हातपाय हातपाय धुवून घेतो आता आम्ही. हम्म. तर हे बघा आता आर्यन हातपाय धुतोय तिकडे, त्याचे धुवून तिथं. हम्म. काय आराध्या हातपाय धुते.
आता आपल्याला जायचं.
तर हे बघा आता आराध्या, तेजस्वी आणि शीतल चालले आता दर्शनाला चालले आता मध्ये. तर बरीचशी गर्दी झालेली आता, त्यामुळे जरा अडचण होते. तेजस्वी पाय पडते, पूजा पाय पडते आता. har har mahadev.
त्याच्यावर असा ऑरेंज.
माणूस कुठून व्हिडिओ घेतो तू? तिकडनं घे ना.
काय
ते म्हणे पैसे टाकू का म्हटलं, टाक मी चॉकलेटला घेऊन जाय म्हटलं.
दिले मी पैसे, मी पैसे टाकले.
हे बघा आर्यननी आणि आराध्यानी बघा काढलंय मस्त.
हा बरोबर आला हे, पण थोडं ते.
आता तेजस्वी काढते.
तुम्ही लावलाय शेवटी तो.
जय शंभू नारायण.
पांढरा त्याच्यात दिसत का?
दीदी वरती बघ, इकडे बघ इकडे.
ए आरू.
तर इथं मंदिर आहे, इथं गणपती बाप्पा आहे आणि आतमध्ये बघू आता. तर बघू शकतात आता देवीची मूर्ती आहे इथं. आतने पूर्ण. परत इकडे दुसरं मंदिर आहे, बघू शकतो. तर चला आता इकडच्या मंदिरामध्ये जाऊ. तर इथं आहे राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती बनवलेल्या इथे बघू शकतो. तेजूला फक्त घंटी वाजवायला पाहिजे. चला आता या मंदिरात जाऊ आपण. हनुमानाची मूर्ती इथं बघू शकतो.
काजू वगैरे टाकलेले आहे त्याच्यात. इथं पेढे नाही नाही तर ते टेस्ट करायला देत आहेत. तर आराध्या आराध्या टेस्ट करते, आराध्या टेस्ट करते बघा आता. छान आहे, घ्यायचे का मग? तर आता गणेश अर्धा किलो घेतोय आणि आम्ही अर्धा किलो घेतो आता खजूर. आणि आता यात्रा आवरत आली आहे आणि बघू शकता तुम्ही सूर्य पण मस्तपैकी असा डोंगराच्या बाजूला गेलेला आहे. आणि टायमिंग झालेला सहा वाजून तेरा मिनिटं झालेले आता. तर सगळ्या दुकानात आवरून राहिले आणि गर्दी काहीच नाही राहिलेली, बघू शकता गर्दी काहीच राहिलेली नाही आता, सगळं काही दुकानं आवरून राहिले आता सगळे. काय काय घेतलं आर्यन? काय काय घेतलं? फ्रुटी, ज्यूस, पेढे, अजून हे काय फ्रुटी? हा फ्रुटी. तर आम्ही आता भत्ता घेतोय, हे बघा भत्ता घेतलाय. कपडे, लहान लहान पोरांचे कपडे बघा, इकडं पर्स, बॅगा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.